आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला अशा व्यक्तीची साथ हवी असते जी आपल्या सुखदुःखात आपल्याला साथ देईल. कुटुंबातील सदस्यानंतर ज्याच्यावर अधिक विश्वास ठेवला जातो तो म्हणजे मित्र. मैत्री असते इतकी खास. एखाद्यावर आपला विश्वास बसला की ज्या गोष्टी आपण घरी सांगू शकत नाही त्या आपण एका जवळच्या मित्राला सांगत असतो, मग तो मित्र असो किंवा मैत्रीण. प्रत्येकाच्या आयुष्यात मित्रमैत्रिणींची संख्या ही खूप असते, पण सच्चा मित्र किंवा मैत्रीण हाताच्या बोटांवर मोजण्या इतकेच असतात. जसे हे मित्र आयुष्यातील अनेक गोष्टींमध्ये आपली साथ देतात, त्यामुळेच आयुष्यातून त्यांना काढून टाकणे कठीण जाते. या नात्यामध्येही कधीकधी कटुता येते, पण योग्य वेळी संवाद साधून गैरसमज दूर केले की मैत्री चिरंतर टिकते. स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. चांगले मित्र आणि औषधे ही आपल्याला आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना असते एक्सपायरी डेट, पण मैत्रीला नसते. मग तो मित्र घरचा असो बाहेरचा असो, कोणीही असू शकतो. आपली चूक कबूल करून मनात राग न धरता परत पहिल्यासारखीच राहते ती म्हणजे मैत्री. बालपणीतील मैत्री म्हणजे एक खुणेची जागा, गाभुळलेल्या आठवणीत विणणारा एक नाजूक धागा. किती सुंदर होते ते लहानपणाचे दिवस. दोन बोटे जोडली की दोस्तीला पुन्हा सुरुवात व्हायची. मोठे होता होता सरलं सारं बालपण, मैत्री आपली अशीच राहील आज उद्या आणि कायम. आपल्या आयुष्यात लाखो मित्र आले आणि गेले, पण बालपणातील त्या मित्राची जागा कोणीच घेऊ शकत नाही, कारण ते दिवसच खास होते. मैत्री खास लोकांसोबत होणे महत्त्वाचे नाही, ज्याच्या बरोबर होते ते नातं खास होणं महत्त्वाचे आहे. चांगल्या मैत्रीची साथ मिळायला भाग्य लागतं आणि ती साथ कायम स्वरूपी टिकून राहण्यासाठी मन हे साफ लागतं. कितीही भांडणे झाली तरीही खऱ्या मैत्रीला पुन्हा एकदा एकत्र येण्याची घाई असते, कारण विरहाची नशा अनुभवायची दोघांनाही अनुभवायची इच्छा नसते.
सहमत असाल तर माझा देव माझा सोबती असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि दोन जणांना शेअर करा, भाग्यवंत ठराल. देव म्हणतो, बाळा बरं झाले तू ह्या संदेशाकडे दुर्लक्ष नाही केलेस. जरी तुला मानवरूपी मित्र भेटत नसेल तरी तू हार मानू नकोस बाळा, मी तुझा सोबती कायम आहे. तू विश्वास माझ्यावर ठेव. तू माझा मित्र आहेस, मी तुझा मित्र आहे, मी तुझा गुरु आहे. गुरु हा कै कैवल्याची मूर्ती, गुरु हा कैवल्याची मूर्ती, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा. व्यवहार करावा जपून, कुणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून. व्यवहारात जसे जगणे वागणे आपल्यापाशी तसेच वर्तन ठेवावे. हा संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि विश्वास असेल तर दिगंबरा दिगंबरा असे तुम्ही टाईप करा. हा संदेश तुमच्या समोर आला आहे म्हणजे हा निव्वळ योगायोग नाही. महाराज म्हणतात की पुढील तीन मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत आणि या क्षणापासून तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव आता पडणार आहे. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होऊ शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरीही मी तुमच्या पाठीशी मित्ररूपी कायमच उभा आहे. मी तुमची मित्ररूपाने काळजी घेणार आहे. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी नक्कीच बाहेर काढणार आहे. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. स्वामी महाराजांच्या सानिध्यात जो येतो तो श्री स्वामी महाराजांचा भक्त होऊन जातो, मित्र होऊन जातो. तुम्हाला वाटत असेल की माझ्याच आयुष्यात एवढे दुःख का, भोग का, तर महाराज काय करतात, आधी तुमचे जे भोग आहेत ते तुमच्या मार्गात आणतात आणि पहिले तुमचे भोग दुःखरूपी जे संकट असतात ते संपवतात आणि नंतर तुम्हाला ते जवळ करतात. पण जो भक्त असतो तो हार मानतो, डगमगतो आणि भक्ती करणे सोडून देतो.
तुमच्या बंद नशिबाचे द्वार स्वामी महाराज उघडतात. देव आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं, देवाबरोबर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं, देव जाणण्यासाठी भक्तिभाव असावा लागतो. हा भक्तिभाव जर तुम्ही ठेवला आपल्या भगवंतावरती तर तुमच्या आयुष्यात अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात की माझ्या लेकरा, असा चेहरा पाडून तू बसू नको. आता लवकरच तुझ्या जीवनामध्ये सर्व काही सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद, पैसा भरभरून येणार आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे आता होणार आहे. नवीन पैशाचे मार्ग निर्माण होणार आहेत. तुझी आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारणार आहे. तुझे कौटुंबिक वाद सुद्धा आता मार्गी लागणार आहेत. बाळा, माझ्या शब्दांवर विश्वास ठेव आणि हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आताच ह्या व्हिडिओला लाईक कर. मी तुझा सवंगडी आहे बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेव. सर्व निशंक माझ्याजवळ तू सोपव. लहान मुलांकडून तू धडा शिक, जे आपलाच मार खाऊन परत आपल्यालाच कवटाळतात. नाते जपत चल, कारण माणूस आज खूप एकटा पडला आहे. सुख केव्हाही भोगता येतं, पण दुःख सुद्धा पचवता आलं पाहिजे बाळा. मी तुझी साथ सोडणार नाही, ना काल ना आज ना उद्या, कायमच मी तुझ्या पाठीशी आहे लेकरा. तू हार मानू नकोस, चिंता तू करू नकोस. तू खूप चांगला आहेस, माझा प्रिय भक्त आहेस. देव कधीच कुणाचे वाईट करत नाही, हे तू सत्य लक्षात ठेव आणि कर्म चांगले कर. ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंट कर. श्री स्वामी समर्थ.